नमस्कार मित्रांनो, मी Pravin Ahire तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे अशी की जिल्हा परिषद भरती 2023 विषयी पाहू शकता. बघा, जिल्हा परिषद भरती म्हणजे ZP भरती पेसा वेळापत्रकासंदर्भात या ठिकाणी अपडेट असणार आहे. संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत, अतिशय महत्त्वाची माहिती तुमच्यासाठी असणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा, संपूर्ण माहिती कळणार आहे. त्या अगोदर तुम्हाला सूचना आहे, जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, ZP भरतीच्या पेसा वेळापत्रकासंदर्भातची काय अपडेट आहे ते आपण या ठिकाणी पाहूया. तर बघा मित्रांनो, संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. पुरोगामी विचारांचे एकमत यामध्ये आलेली बातमी आहे. पाहू शकता, 22 जून 2024 म्हणजेच आजच आलेली बातमी आहे. बघा, पेसा अंतर्गत येणाऱ्या जिल्हा परिषदेच्या परीक्षांचे वेळापत्रक जाहीर करा अशी मागणी या ठिकाणी करण्यात आली आहे. संपूर्ण माहिती बघा, नांदेड महसूल, वन विभाग आणि कृषी विभागाला जमले तर तुम्हाला का नाही जमणार? इतर विभाग पेसा क्षेत्र असलेल्या जिल्ह्यांच्या परीक्षा घेऊ शकतात तर ग्रामविकास प्रशासन का नाही घेऊ शकत, असा सवाल युवा रोजगार परिषद अध्यक्ष डॉक्टर लक्ष्मीकांत कलमुर्गे यांनी केलेला आहे. इतर विभागातील पेसा अंतर्गत परीक्षा पार पडल्यानंतर त्वरित जिल्हा परिषदेअंतर्गत परीक्षा त्वरित घेऊन त्याचे वेळापत्रक जाहीर करावे अशी मागणी युवा रोजगार परिषद अध्यक्ष डॉक्टर लक्ष्मीकांत कलमुर्गे यांनी केलेली आहे. माननीय सर्वोच्च न्यायालयाने पेसा क्षेत्रासंदर्भात पेसा क्षेत्र वगळून उर्वरित क्षेत्राबाबत कोणतेही आदेश दिलेले नसल्याने पेसा क्षेत्र असलेल्या 13 जिल्हा परिषदेतील बिगर पेसा क्षेत्रातील रिक्त पदांकरिता परीक्षा घेण्याबाबत तसेच बिगर पेसा क्षेत्रातील कोणत्याही संवर्गांच्या परीक्षेचा निकाल लावण्याबाबतचा निर्णय घेण्यास हरकत नसावी अशा प्रकारचे पत्र ग्रामविकास व पंचायतराज विभागाचे अवर सचिव अरुण शिंदे यांनी IBPSच्या असोसिएट हेड यांना पाठवण्यात आलेले आहे. तर बघा, IBPSच्या असोसिएट हेड यांना ह्या ठिकाणी हे जे काही पत्र आहे ते पाठवण्यात आलेले आहे. कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सविस्तररित्या संपूर्ण पत्र दाखवलेलं आहे. त्या पत्रामध्ये अशा पद्धतीचे त्या ठिकाणी माहिती आहे ग्रामविकास विभागाने दिलेली की ते जे काही 13 जिल्हा परिषद आहेत ज्या ठिकाणी पेसा कायदा लागू आहे त्या ठिकाणी बिगर पेसा क्षेत्रातील देखील रिक्त पद आहे, तर त्या रिक्त पदांकरिता परीक्षा घेण्याबाबत तसेच निकाल लावण्याबाबत कोणताही हरकत नसावी अशा प्रकारचे जे काही पत्र आहे ते ग्रामविकास विभागाने या ठिकाणी IBPSच्या असोसिएट हेड यांना पाठवलं होतं आणि त्या संदर्भात पशुधन पर्यवेक्षकचे जे काही निकाल आहे ते उपलब्ध करून देण्यासंदर्भात त्यांनी त्या ठिकाणी विनंती केलेली होती. त्यानंतर बघा, या ठिकाणी काय म्हटलेलं आहे, तर अशा पद्धतीचं पत्र जे पाठवण्यात आलेलं आहे, आता तरी लवकरात लवकर वेळापत्रक जाहीर करून तात्काळ परीक्षा घेण्यात यावी अशी मागणीही डॉक्टर कलमुर्गे यांनी केलेली आहे. तर बघा, या ठिकाणी ते जे काही पत्र आहे ते पाठवण्यात आले आहे. त्या पत्रानुसार जर आपण पाहिलं तर 13 जिल्हा परिषदांमध्ये जे काही बिगर पेसा क्षेत्रातील जे काही रिक्त पद आहेत तर त्या रिक्त पदांचे देखील परीक्षा ह्या होऊ शकतात. तर त्या संदर्भातची महत्त्वाची माहिती होती वेळापत्रकासंदर्भात. लवकरच ते जे काही वेळापत्रक आहे ते येऊ शकतं. जसंच वेळापत्रक येईल तसं तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून अपडेट दिली जाणार आहे. लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी अपेक्षा करतो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आपण पुन्हा एकदा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीची नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.